नमस्कार. Parent Academy इंडिया या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. अनेक पालकांनी मला विचारलेल्या एका प्रश्नाचं मी उत्तर द्यायचा आज प्रयत्न करतो आहे. तमाशेखोर लहान मुलांचं काय करायचं? चार चौघांमध्ये किंवा घरातसुद्धा कमालीचे मोठे दणकट तमाशे करणाऱ्या लहान मुलांचं काय करायचं, हा तो प्रश्न आहे आणि त्याचा आपण आज उत्तर शोधायचा प्रयत्न करूया. पालकत्वामधले किंवा लहान मुलांबद्दलचे कुठलेही प्रश्न असतील तर एक सर्वात महत्त्वाची लक्षात घ्यायची गोष्ट म्हणजे एक काहीतरी रामबाण उपाय आहे आणि तो बाण आपण मारला की हा प्रश्न कायमचा आपल्या आयुष्यातनं संपून जाणार आहे असं काहीही नसतं. त्या त्या सिच्युएशनसाठी, मुलाच्या त्या वाढीच्या स्टेजसाठी जो योग्य उपाय आहे तो आपण कन्सिस्टंटली करत राहायचा असतो, सातत्याने करत राहायचा असतो आणि त्याचा साठ सत्तर टक्के वेळेस जरी आपल्याला यश मिळालं तरी हे खूप मोठं यश समजायचं असतं. पालकत्वाचं डिस्टिंक्शन अगदी जगात पहिलं येणं हे सुद्धा साठ ते सत्तर टक्क्याला आहे, हे लक्षात ठेवा. ती काय दहावीची परीक्षा नाही की जिथं शंभर टक्के मार्क मिळवायचे आहेत, कारण ती परीक्षा तशी बनवलेलीच नाही आहे. ही खूप जुनी परीक्षा आहे जेव्हा पस्तीस टक्क्याला पास आणि साठ टक्क्याला जग जिंकलं जायचं, हे लक्षात ठेवा. तर छोटी मुलं विशेषतः दीड दोन वर्षानंतर चार चौघामध्ये काहीतरी मागणी करणे, मग त्यावर अंग टाकणे, नाही ऐकलं किंवा आपण त्याला नाही म्हणालो तर लगेच अंग टाकणे, मोठमोठ्याने आरडाओरडा करणे, हातातल्या वस्तू धडाधडा फेकणे, डोकं आपटणे, अंग टाकून मोठमोठ्याने रडणे, जोरजोरात ओरडणे असले कार्यक्रम करायला शिकतात. इंग्रज लोक त्याला टेरिबल टूज म्हणतात. आता टेरिबल टूजचे टेरिबल थ्रीज होतात, मग टेरिबल फोर्स होतात आणि तसेच चालू राहतात, हा भाग वेगळा. पण या अशा प्रकारच्या टेरिबल वागण्यामध्ये, तमाशेखोर वागण्यामध्ये मुलं युज्वली वर्ष दीड वर्षाचे झाले की सुरुवात करतात. विशेषतः जेव्हा प्रेक्षक वर्ग असतो, म्हणजे एकापेक्षा जास्त माणसं समोर असतात किंवा बाहेरून आलेली माणसं असतात किंवा आपण सार्वजनिक जागी असतो, तेव्हा तर पोरांना विशेष चेव येतो. आणि हा लक्षात ठेवायचा सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा. प्रेक्षक वर्ग जितका जास्त तितका कार्यक्रम जोरदार. ओके, हे मनुष्यजातीचं मूळ गुणधर्म आहे, हा हा लक्षात ठेवायचा. त्याच्यामुळे जर तुम्हाला मुलांचे तमाशे थांबवायचे असतील, त्याची धार कमी करायची असेल आणि जर हा खाजगी जागेत कार्यक्रम घडत असेल तर मूल तमाशा करायला लागल्यावर त्या मुलाची आई किंवा वडील किंवा आजी आजोबांपैकी एक कुणीतरी, म्हणजे एकच जबाबदार व्यक्ती तिथे थांबेल, बाकीच्यांनी तिथून ती जागा मोकळी करायची असते.
म्हणजे मुलाला शांत होणं सोपं जातं. ही पहिली गोष्ट. दुसरी लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे मुलांनी ज्या गोष्टीसाठी तमाशा चालू केला आहे, तुम्ही जर घाबरून ती गोष्ट पटकन मुलाला दिली तर तुम्ही तमाशाचं बळ वाढवता आहात. म्हणजे मला जर काही हवं असेल आणि त्याला नाही म्हटलं गेलं आणि मी असा वागलो तर मला हवी ती गोष्ट लगेच मिळते. ह्याचा अर्थ मला हवं ते मिळवण्याचा हा राजमान्य राजमार्ग आहे, हे मुलाच्या डोक्यात पक्कं बसतं. त्याच्यामुळे जर मूल अनरिझनेबल काहीतरी मागत असेल, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही मॉलमध्ये गेलेला आहात, काहीतरी खेळणं दिसतंय पोराला, सगळं घेऊन झालेलं आहे, तरीही त्या खेळण्यासाठी ते पोर तुमचा जीव घेत आहे, तर अशा वेळी त्या तमाशाकडे दुर्लक्ष करावं लागतं. तमाशाला घाबरून जर तुम्ही ते खेळणं घेऊन दिलं तर मी खात्रीने सांगतो पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कुठेही जाल तेव्हा तुमचं पोरगं तमाशा करून दाखवणारच. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या तमाशाबद्दल वाटणारी भीती किंवा लाज हे तुमच्या मुलांचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. त्याच्यामुळे निर्लज्ज पालकत्व आणि सुखी पालकत्व हे दाखवायची ही जागा आहे. सर्वात महत्त्वाची लक्षात ठेवायची गोष्ट तमाशामध्ये ना या फार अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत की आपलं मूल चार चौघामध्ये अंग टाकून आरडाओरडा करतं आहे, भयंकर शब्दात काहीतरी बोलतं आहे, हा तुमच्या पालकत्वातल्या प्रगती पुस्तकातली ही लाल रेघ नाही. तुमचं मूल तमाशा करता आहे हा तुमच्या पालकत्वावरचा डाग नाही, हे मी बालमानसोपचार तज्ज्ञ म्हणून तुम्हाला जाहीररित्या सांगतोय. तुमचं मूल तमाशा करतंय ह्याचा एकच अर्थ आहे की तुमचं मूल काहीतरी आवाजवी मागणी करतंय आणि चांगले पालक म्हणून तुम्ही त्याला खंबीरपणे नाही म्हणता आहात. उलट ही तुमच्या चांगल्या पालकत्वाची प्रशस्ती आहे. त्यामुळे अजिबात वाईट वाटून घेऊ नका, पोरांना बिनधास्त रडू द्या. आता एकदा मूल या तमाशाच्या मोडमध्ये गेलं की काय करायचं बरं? खूप छोटी मुलं जी असतात त्यांची ही थोडी ब्रेक फेल अवस्था असते. म्हणजे तीन चार वर्षाची मुलं असतात ज्यांचा भावनिक कंट्रोल इतका चांगला डेव्हलप झालेला नसतो. एकदा ती भावनेची लाट आली की त्यांना त्या लाटेवरनं उतरता येत नाही, त्यांचा मेंदू तशा प्रकारे प्रगल्भ झालेला नसतो. मग अशा वेळी त्या मुलाला अशा वेळी त्या मुलाला जवळ घेणे, त्याला थोपटणे, त्याच्याशी शांत आवाजामध्ये बोलणे, त्या जागेवरून उचलून दुसरीकडे घेऊन जाणे, वेळ पडली तर खांद्यावर टाकून चक्कर मारून आणणे, या खूप सरळ साध्या गोष्टी असतात. अगदी रात्री दीड जरी वाजला असेल आणि तुम्ही बाळाला खांद्यावर टाकून चक्कर मारायला बाहेर पडलात तर त्यात काही वावगं नाही आहे. सगळ्यांची पोरं कधी ना कधी तमाशा करतात, सर्व आईवडिलांनाही नाईट वॉचमनगिरी करावी लागते, ह्याच्यात वाईट वाटण्यासारखं काही नाही. याचा अर्थ फक्त एकच असतो की तुमचं मूल लहान आहे, हळूहळू मोठं होत आहे, ह्याच्या पलीकडे त्यामध्ये काही नाही आहे. त्यामुळे बाकी कोणाचीही लाज न बाळगता शांतपणे त्या मुलाला डिस्ट्रॅक्ट करणे हा युजली सर्वात इफेक्टिव्ह मेथड ही असते. म्हणजे जवळ घेणे, शांत करणे, शांत आवाजामध्ये मृदू आवाजात बोलणे, खांद्यावर घेऊन थापटणे, चक्कर मारून आणणे एवढं होतं. कधी कधी हे करत असताना मुलं खूप जोरजोरात हातपाय झटकायला सुरुवात करतात, डोकं मारतात किंवा तुम्हालासुद्धा ओरबाडायचा किंवा मारायचा प्रयत्न करतात. अशा वेळी मुलाला वळवणे, त्याचं तोंड समोर करणे, दोन्ही हात जवळ धरणे आणि त्याला घेऊन थोडंसं जोजवणे किंवा थापटून थापटून शांत करणे हा खूप महत्त्वाचा उपाय असतो. तिसरी गोष्ट म्हणजे कधीकधी असं झालं की तो तमाशा अजून वाढतो, मूल अजून जोरात बोलायला सुरुवात करतं. तेव्हा सर्व नातेवाईकांना, आजी आजोबांना, दुसऱ्या पालकाला, इतर लहान मुलांना तिथून दूर काढणे किंवा त्या मुलाला घेऊन आपण दूर जाणे हा फार महत्त्वाचा भाग आहे. हे बरेचसे तमाशे तुम्ही मुलाला थोडं त्या ऑडियन्सपासनं वेगळं केलं, त्या सिच्युएशनपासनं वेगळं केलं की शांत व्हायची शक्यता असते. सगळी मुलं कुठल्या ना कुठल्या वेळेस तमाशे करतात. मुलंच कशाला हवं, मोठी मोठी माणसं तमाशे करतात. तुम्ही कुठलाही राजकीय मंच बघितला तर हे संगीत मानापमान तिथे चाललेलं दिसतच असतं. अगदी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला सुद्धा न चुकलेली ही गोष्ट आहे. त्यामुळे तमाशा हा माणसाचा स्थायी भाव आहे. तमाशा करून हवी ती गोष्ट मिळवणे अशी सवय आपल्या मुलाला आपल्या घरात न लागू देणे, आपलं मूल तमाशा करता आहे ह्याचा स्वतःवर धब्बा न वाटून घेणे आणि भयंकर कानकोंड न होणे, त्या मुलाला शांत व्हायला मदत करणे, जवळ घेऊन शांत करणे, त्या प्रसंगापासून लांब घेऊन जाणे आणि इतर लोकांना त्यातनं एलिमिनेट करणे, एवढ्या साध्या साध्या गोष्टी झाल्या की हा विषय संपतो. आणि शेवटची गोष्ट, बरेचदा तो तमाशा संपतो, मूल शांत होतं आणि थोड्या वेळाने घरचे त्या मुलाचं बौद्धिक घ्यायला सुरुवात करतात की कसं तू वागला आणि ते कसं चूक होतं आणि ते कसं तू पुन्हा पुन्हा नाही करायला पाहिजे. तुमचा उद्देश कितीही जरी चांगला असला तरी त्या भावनिक अवस्थेत घडलेली वर्तणूक ही मुलाला बरेचदा तो तमाशा संपल्यानंतर आठवतसुद्धा नसते. ही न्यूरोलॉजिकल रियालिटी आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे जे सांगता आहात हे मूल सगळं ऐकून घेतं, पण पुढच्या वेळी पुन्हा तसंच घडतं आणि मग तुम्हाला वाटतं की अरे एवढं आम्ही सांगितलं पण या मुलाला त्याचा काहीच उपयोग झाला नाही, हे मुलं ऐकतच नाही, हेच मूल नालायक आहे. तर ते तसं नाही आहे. त्या बौद्धिकांचा काहीही उपयोग नसतो. त्याच्यामुळे त्या फंदात पडू नका. मूल शांत झालं आहे, नॉर्मल आयुष्य चालू करा. मूल मोठं होतं आहे, त्याच्या मेंदूचे सेल्फ कंट्रोल हळूहळू सुधारता आहेत, तुमच्या वर्तणुकीने तुम्ही ते प्रोग्राम करतातच आहात, ते आपोआप अदृश्य होईल. हे तमाशेसुद्धा फार वेळ टिकत नाहीत. घाबरू नका, लाजू नका आणि आपल्या पालकत्वावर हे प्रश्नचिन्ह आहे असं मुळीच मानू नका. शांतपणे धीराने तोंड द्या, ही लाट निघून जाणार आहे.